चणकापूर धरणातून 16,268 क्युसेस, पुनतवरून 11,000 क्युसेस, येळझरमधून 4777 क्युसेस पाणी सोडल्याने गिरणा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडला असून गिरणा डॅम आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 74% भरला असून पुढे देखील गिरणा डॅममधून पुढे जवळपास 40,000 क्युसेस पाणी सोडण्यात येत आहे. त्याच्या पुढे तरी गिरणा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. तसेच हरणबारी धरणातून आज सकाळी 10,271 क्युसेस पाणी सोडले होते. आता त्याच्यानंतर कमी होऊन ते पाणी संध्याकाळी तो कमी होऊन 6,221 क्युसेस पाणी सोडले आहे. परंतु दोन्ही नदीच्या धरणक्षेत्रात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने मोसम आणि गिरणा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाने दिला आहे. आज श्रीरामनगरमधील नदीकिनारी, मोसम नदीकिनारी राहणाऱ्या लोकांच्या घरात देखील पाणी शिरले असून पाण्यातील जनावरेसुद्धा त्यांना दिसून येत असल्यामुळे नदीकिनारी असलेले लोक भयभीत झाले. त्याचप्रमाणे संगमेश्वर येथील सांडवा पुलावर देखील पाणी यायला लागले असून रामसेतू पुलाच्या खालच्या भागाला देखील ते पाणी टच झाले. तरी नागरिकांनी सतर्क राहावे, कोणीही नदीपात्रात अजिबात उतरू नये असा इशारा प्रशासनाने दिला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. आपल्याला बघायला मिळेल. आपल्याला आता हे आपण बघतोय, या पुलावर देखील पाणी आहे आणि प्रशासनाकडनं वारंवार आवाहन केलं जात आहे की मोसम नदीकाठच्या लोकांनी, गिरणा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आणि आपण बघतोय प्रचंड मोठ्या प्रमाणात आता पुलावर देखील पाणी यायला लागलं. आणि हा पाण्याचा जर ओघ बघितला आपण, हा जो प्रवाहाचा जो स्पीड आहे, हा जो वेग आहे, हा अत्यंत असा जोराने हे पाणी येत आहे. आणि आपण लांबपर्यंत जर बघतोय तर इथे सुद्धा पाणी आतमध्ये आणि आता संगमेश्वराला देखील टच झालेलं आहे हे पाणी. साईडचा देखील मी आपल्याला भाग दाखवतोय, पाण्याचा हा प्रचंड प्रवाह आणि हीच पोझिशन. एवढंच नाही तर आता रामसेतू पुलाला देखील आपण जर लांबपर्यंत बघितलं तर रामसेतू पुलाला देखील हे पाणी टच झालेलं आपल्याला दिसतंय. तिकडे देखील बघा, लांबपर्यंत आपल्याला दिसतंय. प्रचंड हा ओघ पाण्याचा. फायर ब्रिगेडचे कर्मचारी इथे मालेगाव महानगरपालिकेची अग्निशमन दल उभं आहे. त्याचबरोबर फायर ब्रिगेडचे कर्मचारी देखील इथे या पुलावर नागरिकांना सतर्क करत आहे. कोणी या पुलावर येऊ नये, या पाण्यापासून लोकांनी लांब राहावं अशा सूचना देण्यासाठी आणि सतर्क करण्यासाठी इथे हे उभे आहेत. आणि नागरिक मात्र इकडे बघतो आपण, हे पाणी बघण्यासाठी प्रचंड गर्दी करीत आहे. तिकडे देखील नागरिक गर्दी करत आहे.
आपण बघतोय ही मोसम नदी आहे आणि या मोसम नदीच्या नदीकाठी इथे श्रीरामनगरची गल्ली, काही गल्ल्या इथे आहेत, या वस्ती इथे आहेत. आणि आपण बघतो की या वस्तीत देखील आता पाणी जे मोसम नदीचं जे पाणी वाढल्यामुळे इथले काही घरं आपल्याला बघता येतील की डायरेक्ट चक्क ते पाण्यातच दिसत आहेत, आपण बघू शकतो. त्यानंतर आपण दूरपर्यंत इथे बघतो एकदम दुथडी पार तिथपर्यंत पाणी आहे. या इकडे पण आपण लांबपर्यंत जर लक्ष दिलं तिथे एक मंदिर आहे, ते सुद्धा पाण्याखाली आहे. आपण बघतो इथे या पाण्याबरोबर काही पाण्यातले जे जनावर साप सुद्धा इथे वाहत येत आहेत आणि नागरिक इथले भयभीत झालेले आहेत. त्याच पद्धतीने आपण बघतो या नदी इथे ज्या भिंती या सुद्धा पडल्या पाण्यामुळे आणि इथले रहिवासी आता जे आहेत ते भयभीत आहेत, कारण पाणी वाढतंच आहे आणि पाणी घरात घुसतंच आहे. आणि त्याचबरोबर हे पाण्यात काही वाहून येणारे किंवा काही पोहणारे जे जनावर आहे ते सुद्धा इथे आहेत आणि त्यामुळे नागरिकांना भीती वाटते. आता रात्र कशी काढावी हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. आपण बघतोय घरं अगदी जवळून बघू शकतो आपण आणि इथे भिंत पण पडली लांबपर्यंत आपण बघतोय. इथले रहिवासी सगळे भयभीत झालेले आहेत. ही घरं आपण बघतोय मोसम नदीच्या किनारी श्रीरामनगरमधली ही घरं नदीकाठची, याच्यामध्ये पाणी गेलेलं आहे. इथे राहणाऱ्या लोकांना हे समोरसुद्धा आपण घर बघू शकतो, घरापर्यंत पाणी पोचले, घरातही पाणी गेलेलं आहे. सांडवा पूल हा सांडवा पूल आणि आता हा नवीन सांडवा पूल आहे आणि जुना सांडवा पूल तर केव्हाच बुडाला असता. आता या नवीन सांडवा पूलला देखील हे पाणी आपल्याला बघायला मिळतं की या पुलाला देखील हे मोसम पुलाचं पाणी जे आहे मोसम नदीचं हे टच झालेलं आहे. त्याचबरोबर पाण्याचा जो ओघ आहे, जो स्पीड आहे तो अतिशय मोठा आहे. आणि आपण बघतो की हे सांडव्यातला हा जो संगमेश्वराचा जो भाग आहे या रोडवर देखील आता हे पाणी आलेलं आहे. आपण बघू शकतो दूरपर्यंत हे पाणी बघा सांडव्याला आणि इथे बग्यांची गर्दी मात्र जोरात आहे. आणि त्याचबरोबर आपण इकडे बघतोय की फायर ब्रिगेडची गाडी देखील आहे, पोलिसांची गाडी देखील आहे, होमगार्ड पोलीस देखील इथे हे नागरिकांना दूर करताना आपल्याला दिसत आहेत.
आपण मगाशी सांडवा पूल बघितला, सांडव्या पूलवरून पाणी होते वाहते, पण आता हा जो महत्त्वाचा पूल आहे रामसेतू पूल, जो संगमेश्वर आणि गावातल्या भागाला जोडणारा असा अतिशय महत्त्वाचा पूल, या पुलाला देखील आता पाणी भिडलेलं आहे. आपण बघू शकतो या पुलाला देखील पाणी खाली भिडलेलं आहे. वरून नागरिक ही गंमत बघताय, परंतु नागरिकांनी सतर्क राहावं, पाण्याच्या जवळ येऊ नये, कारण पाण्याचा वेग एवढा आहे केव्हा पाणी कसं वाढेल आणि कुठपर्यंत येईल हे सांगता येत नाही. तरी नागरिकांनी नदी किनारी काही या जे दुकानं आहेत तिथपर्यंत देखील पाणी पोचलेलं आहे. या लोकांचा जीव देखील मुठीत आहे आणि अशाच पद्धतीने जर पाणी वाढत गेलं तर नागरिकांनी नक्कीच सावध राहणं महत्त्वाचं आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नदीकाठच्या लोकांनी आपलं वित्तहानी जीवितहानी होऊ नये म्हणून सतर्क राहावं असा इशारा त्यांनी दिलेला आहे. या इशाऱ्याचं पालन नागरिकांनी केलं पाहिजे. आपण आता या रामसेतू पुलावरून आपल्याला हे दृश्य दाखवतोय. हे संगमेश्वराच्या नदीकिनारी नदीकाठावर असलेली ही जी दुकानं आहे या दुकानाच्या मागच्या भागापर्यंत हे पाणी पोचलेलं आहे आणि पाण्याचा जो स्पीड आहे, जो ओघ आहे, हा असाच जर राहिला तर नक्कीच लोकांनी सावध राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने या दुकानदारांनी आपली कुठलीही वित्तहानी किंवा जीवितहानी किंवा कुठलीही हानी होऊ नये याची काळजी यांनी घेतली पाहिजे. आपण बघतोय या स्पीड बघा. आपण रामसेतू पुलावरून मी आपल्याला हे दृश्य दाखवतोय आणि समोर जो पायी पूल नवीन झालेला आहे, पैदल चालणाऱ्यांसाठी, पायी चालणाऱ्यांसाठी हा नवीन सावित्रीबाई फुले पूल जो झालेला आहे आपण बघू शकतो. त्या पुलाला देखील आता तिथे पण त्याच्या खाली पण पाणी आलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.